वेळ वाचवण्यासाठी काही उपयुक्त kitchentips खास तुमच्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मिस अँड प्लेस, सर्व साहित्य एकत्र करून ठेवणे. cooking सुरू करण्यापूर्वी सगळ्या भाज्या, मसाले आणि साहित्य तयार करून ठेवणे. वन पॉट रेसिपी, एकाच भांड्यात सर्व घटक वापरून जेवण तयार करणे. यामुळे साफसफाई कमी होते आणि वेळही वाचतो. प्रेशर कुकरचा वापर, प्रेशर कुकरमध्ये विविध भाज्या, दाल आणि राईस शिजवणे हे खूप वेगवान आणि सोपे आहे. फ्रीझरचा वापर, काही भाज्या, सूप्स किंवा ग्रेव्ही आधीपासून तयार करून फ्रीजमध्ये ठेवणे. जेव्हा हवे तेव्हा गरम करून वापरता येईल. कांदा आणि टोमॅटो पेस्ट, कांदा, लसूण आणि टोमॅटो एकत्र करून पेस्ट बनवून फ्रीजमध्ये ठेवणे. यामुळे तुम्हाला रोज हे बनवण्याची गरज पडणार नाही. मिक्सर ग्राइंडर, मसाले किंवा पेस्ट पटकन तयार करण्यासाठी मिक्सर ग्राइंडर वापरावा. मल्टीटास्किंग, भाजी शिजवतानाच दुसरीकडे चपात्या किंवा इतर पदार्थ तयार करणे. त्यामुळे वेळ वाचतो. प्रत्येक गोष्टीला आपला वेळ. पाणी उकळत असताना दुसरं काहीतरी काम करून घ्या. एक गोष्ट शिजत असताना दुसरीकडे दुसरी तयारी करा. या सर्व tips आपला किचनमधील वेळ वाचवण्यास मदत करतील.